नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आपलं प्रकरण चाललंय 41वं, जीवन मृतक को अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 4 ते 6 आणि आपला भाग चाललेला आहे 234वा. प्रथम आपण चौथा दोहा ऐकूयात.
घर जालौ घर उबरे, घर राखो घर जाए. एक अचंभा देखिया, मडा काल को खाए. घर जालौ घर उबरे, घर राखो घर जाए. एक अचंभा देखिया, मडा काल को खाए.
अर्थ ऐकूयात. कबीर सांगतायत की घर जाळलं तेव्हा घराचंच रक्षण झालं आणि घराचं रक्षण केलं तेव्हा घर नष्ट झालं. आम्ही एक आश्चर्य पाहिलंय की मृत व्यक्तीनेच काळाला खाऊन टाकलं आहे. हा दोहा उलट बांसे स्वरूपाचा आहे. वास्तविक घर जाळलं तर घर नष्ट होईल, पण इथे कबीरांना सांगायचं आहे की अहम ममतारूपी घर जाळून टाकल्यावर निजात्मरूपी घराचं रक्षण होतं. अहंभाव आणि ममता नाहीशी केल्यानंतर जीव आत्मस्वरूपाचं ज्ञान करून घेतो, परब्रह्माशी एकरूप होतो, निजसार तो आत्मसात करतो. परंतु घराचं रक्षण करीत राहिला, केवळ देहाचंच लाड करीत राहिला तर त्याचा उद्धार काही होत नाही. एरवी काळ व्यक्तीला खातच असतो, पण प्रभू साक्षात्कार झालेला मनुष्य काळालाच खाऊन टाकतो, जीवनमुक्तच होतो आणि काळावरच त्याची सत्ता चालते. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
घर गृहस्थी जाळता मग घर राखिले जाई. आश्चर्य से एक दिसे मज, मृत काळाला खाई. घर गृहस्थी जाळता मग घर राखिले जाई. आश्चर्य से एक दिसे मज, मृत काळाला खाई.
पुढचा पाचवा दोहा ऐकूयात.
मरता मरता जग मुआ, अवसर मुआ न कोई. कबीर ऐसे मरी मुआ, जू बहुरी न मरना होई. मरता मरता जग मुआ, अवसर मुआ न कोई. कबीर ऐसे मरी मुआ, जू बहुरी न मरना होई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मुवा, मुवा म्हणजे मृत्यू पावणे, अवसर म्हणजे वेळ, बहुरी पुन्हा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मृत्यूला प्राप्त होत होत सर्व संसारच विनष्ट झाला, परंतु वेळेआधीच मृत्यू पावणं म्हणजे जीवनमुक्त होणं कोणाला जमलेलंच नाहीये. परंतु कबीर मात्र आपल्या जीवनकालातच अशा प्रकारे मृत्यू पावले की ते जीवनमुक्त झाले. आता पुन्हा पुन्हा मृत्यू पावावं लागणारच नाही. सर्व जग हे काळाच्या अधीन आहे. सर्वांवर काळाची सत्ता चालते. एक दिवस जन्माला येणं, नाना उपभोग भोगणं आणि नंतर मृत्यू पावणं आणि पुन्हा जन्माला येणं, असं ह्या काळाच्या चक्रात अडकून फिरणं हे सर्व जीवांच्याच नशिबी आहे. कारण जीव परमात्म स्वरूपापेक्षाही आपल्याला वेगळा मानतो. देहाचा अहंकार धरतो. नाना वासना मनात धरून त्याच्या मनात घर करून राहिलेल्या असतात. त्यामुळे त्या पूर्ण करून घेण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो. इथे कबीर सांगतात की मी असा काही मृत्यू पावलो आहे की आता पुन्हा पुन्हा इथे मला यावंच लागणार नाही. पुन्हा पुन्हा जन्म, पुन्हा पुन्हा मृत्यू ज्यामुळे घ्यावा लागतो त्या सर्व वासनाच मी मारून टाकलेल्या आहेत, असंच कबीरांना सांगायचं आहे. मायेतून मुक्त होणं हाच खरा मृत्यू आहे. आता आपण ह्याच्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
मरत मरत जग ही मरते, जग काळाधीन. कबीर ऐसा मृत्यू पावला, आता पुन्हा न मरण. मरत मरत जग ही मरते, जग काळाधीन. कबीर ऐसा मृत्यू पावला, आता पुन्हा न मरण.
सहावा दोहा ऐकूयात.
वैद मुवा रोगी मुवा, मुवा सकल संसार. एक कबीरा नाम मुवा, जिनके राम आधार.
वैद मुवा रोगी मुवा, मुवा सकल संसार. एक कबीरा नाम मुवा, जिनके राम आधार.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की चिकित्सा करणारा वैद्य मरून जातो, रोगी मरतो, संसारातील सर्व लोकच मृत्युमुखी पडतात. परंतु ज्याच्या जीवनाचा आधार राम आहे तो एक भक्त मात्र मृत्यू पावत नाही. प्रभूची भक्ती करणारा मृत्यू पावतच नाही, तो जीवनमुक्तच होतो. या जीवनातच मृत्यूवर मात करणं, जीवनमुक्त होणं यातच खरं सार्थक आहे. नाहीतर रोगी त्याला झालेल्या रोगामुळे मृत्यू पावतो, त्याला वाचवणारा वैद्यसुद्धा एक दिवस काळाच्या अधीन होतो. कबीर सांगतात की ज्याला रामाचा आधार आहे, जो आपलं मूळ स्वरूप जाणतो, तो मात्र असा परत परत मरत नाही. या जीवनातच वासना शिल्लक न ठेवणं म्हणजेच मृत्यूवर मात करणं आहे. आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि ह्या साखीबरोबरच आपला भाग आपण इथे संपवूयात.
वैद्य मरे रोगी ही मरतो, मरे सर्व संसार. एक कबीर तो ना मरतो, जास राम आधार. वैद्य मरे रोगी ही मरतो, मरे सर्व संसार. एक कबीर तो ना मरतो, जास राम आधार.